महाराष्ट्रातील कानापोपऱ्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती प्रभाग क्रमांक दहा ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन प्रभाग क्रमांक दहा मधील श्री पोपटराव नाना कर, व सौ नीलिमाताई पोपटराव जेजूरकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंपर्क कार्यालयाच्या भव्य उद्घाटनाचा समारंभ नुकताच उत्साहात संपन्न झाला उद्घाटन हरिभक्त परायण वैष्णवी ताई सोनवणे यांनी मंगल आशीर्वाद दिला कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विभाग अध्यक्ष श्री जीवनराव रायते श्री प्रकाश महाजन क्रांती पालवे मच्छिंद्र माळी भरत जाधव दीपक गांगोर्डे दिलीप निमसे सामाजिक कार्यकर्ते सुरेश भाबड शशिकांत सोनवणे ज्ञानेश्वर थोरात ज्ञानेश्वर क्षीरसागर जगदीश पाटील कैलास सानब संदीप भामरे प्रवीण भाऊ नांगरे गोरख मंडळ भागवत देवरे विजय निकम संजय लोंडे ज्ञानेश्वर कचवे बन्सीलाल बाविसकर सुरेश पाटील ओम निकम केतन करवे साहेबराव बापू मंडळ आदी मान्यवर उपस्थित होते महिला कार्यकर्त्यांमध्ये सोनाली सातारकर कमल सातारकर नाना अहिरे शिवनाथ साळवे गोकुळ कटारे भगवान गरुड नंदू वाघ क्रांतीताई जाधव जयश्री उदार अनिताताई पाटील मनिषा निकुंबे कविता मंडळ नीता सोनवणे सुभाष कोकाटे जिजाबाई अंबुसकर कलावती सातारकर कविता पवार ममता पाटील अश्विनी गोसावी रोहिणी आहिरे कोळी शिरसाट बाबड मावशी मावशी यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष भर पडली असंख्य नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या प्रसंगी मान्यवरांनी श्री पोपटराव नाना जेचूरकर यांना भावी नगरसेवक म्हणून शुभेच्छा दिल्या त्यांच्या सामाजिक कार्याचा लोकसंग्रहाचा आणि प्रभागाच्या विकासासाठी घेतलेल्या पुढाकाराचा गौरव करण्यात आला ब्रेकिंग न्यूज लाईव्ह अमित रावत आज प्रत्येक माणसाच्या हृदयामध्ये आज आमच्या आदरणीय कार्याच्या रूपाने त्या ठिकाणी विराजमान झाले आहेत परंतु पदरूपाने काका त्यांच्या रूपामध्ये त्यांच्या हृदयामध्ये विराजमान होण्याकरता As, जे राष्ट्रवाद म्हणजे काय प्रत्येक राष्ट्राने एकत्र येऊन प्रत्येक एकजुटीने प्रत्येक एकत्र येऊन संघटन होऊन कार्य करण्याची जी ताकद आहे जो पक्ष आहे तो म्हणजे राष्ट्रवाद राष्ट्राविषयी प्रेम निर्माण करणारं राष्ट्रामध्ये प्रत्येक समाजामध्ये प्रेम निर्माण करणारं नवीन त्यांच्या दुःखामध्ये त्यांच्या सगळ्या संकटामध्ये सामील होऊन आपलं दुःख म्हणून ते पूर्ण पुन्त कार्य पूर्णत्वाला जाणू जे जे पक्ष त्या ठिकाणी कार्य करतात त्या कार्याला त्या पक्षाला खऱ्या अर्थात राष्ट्रवाद पक्ष असं म्हणतात मी सर्वांना सूचित करेल सर्वांना सांगेल की खऱ्या अर्थाने जर आपल्याला एक आपल्या हक्काचा उमेदवार हक्काचा माणूस जर निवडून आणायचा असेल तर राष्ट्रवादी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ताकद महाराष्ट्राची प्रत्येक माणसाची असे आमचे आदरणीय प्रत्येकाच्या देहस्थाने असलेले बोरपटराव नाना जेजुरकर यांना बहुपत प्रमाणे आमच्या आदरणीय ताई जेजुरकर यांना बहुमताने विजय करा असं मी या ठिकाणी दोन शब्द तुम्हाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रभाग झाले इच्छुक उमेदवार म्हणजे फोपटराव जेजुरकर यांच्या आज काल या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे त्या अर्थाने फोपटरावांच्या मान्यपासून या ठिकाणी नेहमी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी जायच्या मारुतीच्या निमित्ताने राबवत असतात तुमचं काम महिने नेहमी सामाजिक कार्याचा अग्रेसर असा असतं त्या प्रभाग दहामध्ये खरोखर आज लोकांना ही सर्वसामान्य एका उमेदवाराची गरज आहे की कोकणणा चेहरपमाज दिसते आज कोकणचा हा माणूस या ठिकाणी नगरसेवक पाहिजे आज हक्काचा माणूस लोकांना या ठिकाणी पाहिजे त्या निमित्ताने आज या ठिकाणी एक विमित्ताने ऑफिस ओपनिंग केलेलं आहे त्या ऑफिसमध्ये नक्कीच सर्वसामान्य माणसांचे जे काही छोटमोठे कामं असतील ते नक्की त्यांच्या माध्यमातून होईल मी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या खूप शुभेच्छा देतो आदर्य भुजबळ साहेब व आमच्या शहराच्या अध्यक्ष रणजित ठाकरे यांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो भावी वाटचाली ते नक्कीच या ठिकाणी प्रवास धामून निवडले ते जे शुभेच्छा आमचे मित्र पोपट नाना जिजूरकर यांच्या ऑफिसचं उद्घाटन आमच्या विभागाचे अध्यक्ष सन्माननीय जीवन भाऊ रायते व हपोप दाईंच्या असते संपन्न झालं तर या पक्षाचे प्रमुख सन्माननीय अजितदादा पवार व त्याचप्रमाणे सन्माननीय भुजबळ यांच्या कार्यालयाचा एक आदर्श घेऊन नाशिक शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भरीव असं काम माननीय भुजबळ साहेबांचे विकास पुरुष यांनी केलेलं आहे आणि त्याच विकास पुरुष ते केलेल्या कामाचा आदर्श ठेवून प्रभाग क्रमांक दहामध्ये गोपाटनारायण जिंजूलकर सुद्धा आपलं उत्कृष्ट काम जायचं मारुती मित्रमंडळातर्फे असेल त्याचप्रमाणे समता परिषद असेल या वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच त्यांचं सा सामाजिक मोठं काम उभं आहे तरी सर्व नागरिकांना मी आव्हान करेन की पोपटनाणा जेजूरकर व निलिमाताई जेजूरकर यांच्या पाठीमागे आपण ताकदीनिशी उभं राहावे व त्यांना पुढील वाढचाळीसाठी आर्थिक शुभेच्छा जय हिंद जय राष्ट्रपती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संपर्क का कार्यालयाचे जे उद्घाटन झाले त्या उद्घाटना प्रसंगी विभागीय अध्यक्ष जीवन व जी। महाप जी। वैष्णदा सोनवणे महाराजांनी उपस्थिती लावली व या कार्यालयाचे शानदार उद्घाटन केले त्याबद्दल प्रथम मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि इथून पुढे होऊ घातलेल्या दोन हजार सव्वीसमधल्या निवडणुकीत मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे उमेदवार आहे व मला जनतेची सेवा करायची सेवा करत असताना मला जनतेचं जे दुःख आहे ते मला समजून घ्यायचं आहे आणि तेचं निवारण करायचं आहे कारण सगळ्या गोष्टीचं दुःख जे असतं ते मी जोरून बघितलेलं आहे कारण पंचवीस वर्ष समाज कार्य करत असताना मला माहिती आहे की नगरसेवक आले आणि गेले परंतु नागरिकांच्या समस्या सोडवण्यामध्ये एकदा निवडून गेले तर परत ते पाच पाच वर्ष तोंड दाखवते ने आणि अशा वेळेस ज्या समस्या आहेत आज पाण्याची समस्या आहेच परत रस्त्याची समस्या आहेच घाणीचं असं साम्राज्य असलेलं आहे कारण नको त्या त्या ठिकाणी पाहत त्या गार्डनमध्ये बघावं अशा विविध गार्डन आहे का त्या गार्डनमध्ये दारूच्या बाटल्या पडलेल्या असतात हो घाईचं पूर्ण साम्राज्य असतं सा नागरिकांची इतकं गैरसोय होते तर अशा सर्व समस्या घेऊन मी सर्व सोडवीन ही ग्वाही देतो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे अजितदादा पवार मान्य छगनरावजी साहेब रंजन भाऊ ठाकरे यांचे आशीर्वाद माझ्या पाठीमागे कायमच आहे आणि याच भरश्यावर मी आणि जनतेच्या भविष्यावर मी जी निवडणूक लढवत आहे तरी सर्व जनते मला सहकार्य करावं हे नम्र विनंती तसेच माझे मित्रमंडळ व पक्षाचे पदाधिकारी व सर्व महिला वर्ग हे उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो जाईच्या मारुतीचं चित्र जाऊन हनुमंत महाबळी आणि अशा मारुती रायाचं घराघरात बारा वर्षापासून ते कॅलेंडर देऊन लोकांना संस्कार आणि संस्कृती जतन करण्याचं नेहमीच त्यांनी जनसेवेचं कार्य हाती घेतलं आहे परमेश्वर त्यांना सद्बुद्धिदेव पांडुरंग परमात्मा त्यांना जनसेवेसाठी नक्कीच पाठबळ देईल ही मला खात्री आहे परत पुनश्च एकदा वारकरी संप्रदायाच्या वतीने मी त्यांचं परमेश्वरला विनंती करेन की त्यांना जनसेवेची संधी द्यावी उपस्थित आपणा सर्वांनासुद्धा मनपूर्वक धन्यवाद